नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता काव्याला प्रत्येक वेळी जीवाचा आणि तिचा भूतकाळ आठवू लागत असतो. तर आता यावेळी सुद्धा इकडे काव्या तिच्या रूममध्ये अभ्यास करत असते. तेव्हा तिथे पार्थ अचानक येऊन काव्याला म्हणतो की काव्या, मी हे काय ऐकतोय की तुम्हाला तुम्ही अनिशाला गेस्ट रूममध्ये पाठवून मला तुमच्याजवळ थांबायला सांगितलं का? तर ही तर माझ्यासाठी फारच आनंदाची बातमी आहे, कारण त्यामुळे मला असं वाटतंय की आपल्या मैत्रीची गाडी जरा संसाराच्या वाटेवरती चालायला लागली. तर मित्रांनो, आता तेव्हा काव्या म्हणते की देशमुख जरा शांत राहा का, मला प्लीज अभ्यास करू द्या. तेव्हा पार्थ म्हणतो बरं ठीक आहे, आणि असे म्हणून पार्थ काव्याला फ्लाइंग किस देतो. तेव्हा काव्या अचानक तिच्या तोंडासमोर हात आडवा करते. तेव्हा तिला जीवासोबतच्या भूतकाळातील गोष्टी आठवायला लागतात. त्यामुळे तिला असं वाटतं की मला नेमकं सतत काय होतंय, मला सगळं विसरायचं आहे, मला सगळं हे काही जे आहे ना ते विसरून जायचंय, मी जीवाला विसरले पण ते अशा आठवणी मी विसरू शकत नाही असं काव्याचं मत असतं. तर मित्रांनो, काव्या म्हणते की मी खूप विसरण्याचा प्रयत्न करते पण मला काही जीवांच्या आठवणी ज्या आहेत त्या विसरता येत नाहीये. बघूया आता पुढं काय होतंय.